मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी औरंगाबाद मिलिंद महाविद्यालयातील बोधी मंडळाच्या विद्यमाने एक दिलेलं भाषण आहे, ते जशास तसे आज वाचन वाचन करणार आहोत. आणि हे भाषण जे आहे हे जनता या वृत्तपत्रात सतरा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न साली प्रकाशितसुद्धा झालं होतं. तर या भाषणामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात या ठिकाणी म्हणतात, मिलिंद हा एक ग्रीक होता, त्याला आपल्या विद्वत्तेबद्दल घमेंड होते. ग्रीकांसारखे विद्वान लोक जगाच्या पाठीवर कोठेही सापडायचे नाहीत. त्याने जगाला आव्हान दिले होते. त्याला एकदा वाटले की आपण एखाद्या बौद्ध भिक्षूंबरोबर वाद करावा, पण त्याच्याबरोबर वाद करण्यास कोणीही तयार झाला नाही. मिलिंद हा एक क्षुल्लकसा मनुष्य होता. तो काही तत्वज्ञानी नव्हता किंवा जाडा विद्वानही नव्हता. त्याला राज्यकारभार कसा चालवावा हेच माहीत होते. पण अशा मिलिंदाबरोबर वादविवाद करण्यास कोणीही तयार झाला नाही. महाप्रयासाने नागसेन भिक्षूला तयार केले गेले. मिलिंदाचे आव्हान आपण स्वीकारले पाहिजे असा त्याने निश्चय केला. मग त्यात यश येवो किंवा अपयश. नागसेन हा ब्राह्मण होता. वयाच्या सातव्या वर्षी त्याने आपल्या आई बापांचे घर सोडले होते. अशा या नागसेनाने भिक्षू लोकांचा आग्रह मान्य केला. नंतर मिलिंद व नागसेन यांच्यात वादविवाद होऊन मिलिंदाचा पराजय झाला. त्या वादविवादाचे एक पुस्तक प्रसिद्ध झाले. त्या पुस्तकाला पाली भाषेत मिलिंद पन्ह असे नाव आहे. या पुस्तकाचे मराठीत भाषांतर मिलिंद प्रश्न आहे. या पुस्तकाचे शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी अवश्य वाचन करावे अशी माझी इच्छा आहे, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्यात शिक्षकांच्या अंगी कोणते गुण असावेत, म्हणजे हे जे मिलिंद पन्ह पुस्तक आहे किंवा हे बुक आहे, हे का वाचावं शिक्षकांनी किंवा विद्यार्थ्यांनी, तर त्या विषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षकाच्या अंगी कोणते गुण असावेत हे दिलेले आहे. म्हणून मी व माझ्या सोसायटीने ह्या कॉलेजला मिलिंद महाविद्यालय हे नाव दिले व जागेला नागसेन वन असे नाव दिले. म्हणजे जे मिलिंद महाविद्यालय आहे आताच्या संभाजीनगरमध्ये, जे जुनं काही औरंगाबाद होतं त्यामध्ये जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, तर त्या विद्यालयाचं, त्या महाविद्यालयाचं नाव मिलिंद का ठेवलं त्याबद्दलचं विवेचन या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की त्या जागेला नागसेन वन असं नावसुद्धा दिलेलं आहे. मिलिंद हरला व बुद्ध झाला म्हणून मी हे नाव दिलेले नाही. मी जे ह्या कॉलेजला नाव दिलेले आहे ते आदर्शभूत असेच आहे असे माझे मत आहे. शिक्षण संस्थेला एखाद्या श्रीमंत व्यापाऱ्याने केवळ पैशाची देणगी दिली म्हणून त्याचे नाव देणे हे अत्यंत अनुचित आहे. बौद्ध धम्माशी संलग्न आले असलेले मिलिंद हे नाव महाविद्यालयास देण्याचे दुसरे कारण असे की विद्या ही अन्नासारखी सर्व मनुष्यास आवश्यक आहे. जे ज्ञान आहे किंवा विद्या आहे, ही विद्या ज्याप्रमाणे आपल्याला अन्न हे अत्यंत आवश्यक आहे आणि अन्न हे प्रत्येकाला पाहिजे, म्हणजे तो गरीब असो, श्रीमंत असो, जो कोणी म्हणजे वीक असो किंवा स्ट्रॉंग असो, प्रत्येकाला अन्नाची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे प्रत्येकाला गरजेचं आहे, प्रत्येकाला आवश्यकता आहे. ज्याप्रमाणे आपल्याला अन्नाची आवश्यकता आहे, ज्याप्रमाणे अन्नाची आपल्याला गरज आहे, त्याप्रमाणे शिक्षणसुद्धा प्रत्येकाला असलं पाहिजे आणि प्रत्येकास त्याचा लाभ झाला पाहिजे. हा उदार विचार पहिल्यांदा उद्घोषित केला असेल तर तो तथागत भगवान बुद्धांनी. तेव्हा ज्या असंख्य लोकांना कैक शतके अज्ञानात दडपून ठेवण्यात आले त्यांना सुशिक्षित बनवण्याचा प्रारंभ करताना बुद्धाचे अथवा त्यांच्या शिष्याचे नाव आठवावे हे स्वाभाविकच आहे. मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजात दोन हजार नऊशे व या कॉलेजात सहाशे विद्यार्थी आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. ही केव्हाची गोष्ट आहे तर एकोणीसशे पंचवीस सालची, एकोणीसशे पंचवीस सॉरी एकोणीसशे पंचावन्नमध्ये एकोणीसशे पंचावन्नमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की सिद्धार्थ कॉलेजमध्ये दोन हजार नऊशे विद्यार्थी होते तर सहाशे विद्यार्थी हे मिलिंद महाविद्यालयात होते. पुढे म्हणतात मी या कॉलेजचा खूप भार सहन केला आहे. श्री शंकरराव देवानी कॉलेजला मिलिंद हे नाव दिल्याबद्दल आमच्या धम्मपदातील श्लोक तुम्हाला सांगितला आहे. तो असा, अक्रोधेन जय क्रोधम, मनुष्याने क्रोध हा अक्रोधाने जिंकावा असे ते म्हणाले. कारण मी अतिशय क्रोधी आहे हे जगाला चांगले परिचित आहे. श्री देव म्हणतात माणसाने क्रोध गिळला पाहिजे. मला यावरून वाटते की देवाचे वाचन अपुरे आहे, त्यांनी चांगले वाचन केलेले दिसत नाही. तथागत भगवान गौतम बुद्धांनी राग यावर व्याख्यान दिले आहे. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तथागत भगवान गौतम बुद्धांनी राग या विषयावर व्याख्यान दिले आहे आणि ते पुढे म्हणतात जर देवानी वाचले असते तर त्यांना असे उद्गार काढले नसते. पहा, मनुष्य रागीट असला तर त्याच्यावर टीका करू नये. राग दोन प्रकारचे असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात राग दोन प्रकारचे असतात. एक प्रकार जो आहे द्वेषमूलक आहे आणि दुसरा राग जो आहे प्रेममूलक आहे. ओके, द्वेषमूलक आणि प्रेममूलक असे रागाचे दोन प्रकार आहेत.
ओके, आईने आपल्या मुलाला चापट मारली तर तिला कोण काय म्हणेल, तिचा राग असतो तो प्रेममूलक असतो. मुलाने सदाचारी व्हावे म्हणून मुलाला आई मारत असते. पहा, आपले आई वडील जे असतात, आई वडील नेहमीच आपल्याला पनिश करत असतात, आपल्याला मारत असतात. तर त्यांचा जो राग असतो तो कसा असतो, प्रेममूलक असतो. म्हणजे आपलं आयुष्य सुधारावं, आपल्या सुधारण्यासाठी त्यांचा राग असतो. म्हणजे त्याला आपण कोणता राग म्हणतो, तर प्रेममूलक राग म्हणतो. मुलांनी सदाचारी व्हावे म्हणून मुलाला आई मारत असते. माझा रागही प्रेममूलक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी रागावतो, मी रागीट आहे, मी माझ्या समाजातील बांधवावर रागावतो, परंतु माझा राग कशासाठी आहे, तर प्रेममूलक आहे. यांनी सुधारावं, समाज सुधारला पाहिजे, समाज समाजामध्ये जागरूकता आली पाहिजे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रागावतात. तर माझा रागही प्रेममूलक आहे, तुम्ही समतेने वागावे म्हणून मी राजकारणात शिवा देतो. माझ्या टीका करणाऱ्या लोकांची मी पर्वा करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणे होत असत, जेव्हा जेव्हा ते त्यांचे विचार स्पष्ट करत असत, तेव्हा समाजातील जे उच्चवर्णीय आहेत त्यांच्याकडून अनेकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर खूप मोठ्या प्रमाणात टीका झाली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जे टीका करतात मी त्यांचा बिलकुल विचार करत नाही किंवा त्यांची पर्वाही करत नाही. ओके, मी सगळे केले ते झगडा करून केले आहे. म्हणजे आतापर्यंत जे काही आत्मसात केलेलं आहे, जे काही मिळवलेले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप त्रास सहन करावा लागला आहे आणि हे आपण सर्व परिचित आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी सगळे केले ते झगडा करून केले आहे. पूर्वी फक्त ब्राह्मण जात विद्या घेत होती. ओके, पूर्वी फक्त शिकण्याचा अधिकार हा ब्राह्मणांना होता. आम्हाला विद्या शिकता आली नाही, आम्हाला विद्या शिकण्याची इच्छा होती, पण ती आम्हाला ब्राह्मणांनी घेऊ दिली नाही. परंतु भगवंताने हा दंडक मोडला. भगवंत म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध. एकदा भगवंतास लोहिक नावाच्या ब्राह्मणाने प्रश्न विचारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, एकदा भगवंतास लोहिक नावाच्या ब्राह्मणाने प्रश्न विचारला की तू सगळ्यांना विद्या का शिकवतोस? यावर भगवंताने त्याला सांगितले की ज्याप्रमाणे मनुष्य प्राण्याला अन्नाची जरुरी आहे, त्याचप्रमाणे सर्वांना विद्येची जरुरी आहे. हे विचारसरणी प्रथम बुद्धानेच या भूतलावर सुरू केली. विद्या ही एक प्रकारची तलवार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, तर विद्या ही एक प्रकारची तलवार आहे. ओके, तलवार आहे, ही एक प्रकारची तलवार आहे, ती दुधारी असते. ओके, याचा वापर वापर आपण दोन्ही प्रकारे करू शकतो. म्हणजेच दुष्टांचा संहारही करता येतो आणि दुष्टापासून आपलं रक्षणही करता येते असं म्हणतात. म्हणून असं म्हटलं जातं की स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. म्हणजे तुम्ही सर्वजण विद्या शिकण्यासाठी आला आहात, पण माझ्या मते केवळ विद्याच पवित्र असू शकत नाही. विद्येबरोबर तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेली प्रज्ञा म्हणजे शहाणपण तेवढंच महत्त्वाचं आहे. शील म्हणजे सत सदाचरणानं संपन्न.
ओके, आपलं शीलही खूप महत्त्वाचं आहे, आपलं कॅरेक्टर महत्त्वाचं आहे. करुणा म्हणजे सर्व मानवजातीसंबंधी प्रेमभाव आणि मैत्री म्हणजे सर्व प्राणीमात्रांविषयी आत्मीयता. या चार पारमिता असल्या पाहिजे तरच विद्वत्तेचा उपयोग आहे. विद्येबरोबरच माणसाजवळ जर करुणा नसली तर तो कसाई आहे असे मी समजतो. करुणा म्हणजे माणसा माणसावरचं प्रेम. ह्याच्या पुढेही मनुष्य गेला पाहिजे व त्यांनी मैत्री संपादन केली पाहिजे. हे विचारसरणी जर कोणी मांडली असेल तर ती तथागत भगवान गौतम बुद्धांनीच मांडली आहे. ही विचारसरणी जर कोणी मांडली असेल तर ती तथागत भगवान गौतम बुद्धांनी मांडलेली आहे. आणि मी माझ्यासारखा विद्वान भारतभर पाहू इच्छितो. सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म जर कोणता असेल तर तो भगवान बुद्धाचा धर्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सर्व धर्मामध्ये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास पंचवीस ते सव्वीस वर्ष त्यांनी पूर्ण धर्मांचा अभ्यास केलेला आहे. सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यास करून त्यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे. ओके, सर्वात सर्वश्रेष्ठ जो धर्म आहे तो बौद्ध धर्म आहे. मग या धर्मामध्ये ईश्वराला मुळीच वाव नाही, कारण लोक सांगतात की ईश्वराने सृष्टी निर्माण केली आहे. इतर धर्मामध्ये काय सांगितलेलं आहे की ईश्वराने या सृष्टीचं निर्माण केलेलं आहे. सृष्टीचा निर्माता कोण आहे तर देव आहे. ओके, ब्रह्मा आहे, सृष्टी निर्माण केली. परंतु या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तथागत भगवान गौतम बुद्ध सांगतात या ठिकाणी ही जे सृष्टी आहे ईश्वराने निर्माण केलेली नाही किंवा यामध्ये कर्मकांडाला पूर्णपणे विरोध केलेला आहे. पुढे सांगतात की ईश्वराने सृष्टी निर्माण केली व त्याने नकारापासून साकार व साकारापासून नकार उत्पन्न केले, पण या जगात साकार वस्तू अगोदर होत्या व त्या आहेत. ईश्वर असता तर त्याने इकडे डोळे झाक केलेच नसते, है ना. ईश्वर जर असता, देव जर असता तर त्याने आपल्याकडे डोळे झाक केलीच नसती. म्हणून ईश्वर आहे ही कल्पनाच मुळी खोटी आहे. तर देव परमेश्वर असलाच तर ऑर्डिनरी जीवनात त्याचा उगीच खुंटा कशाला. माझ्या धर्मात आत्म्यालाही स्थान नाही. बौद्ध धर्माचा मूळ पाया दुःख दूर करणे आहे. म्हणजे जे बेस आहे बुद्ध धर्माचा तो काय आहे तर दुःख नष्ट करणे. ओके, दुःखापासून मुक्ती मिळवणे हेच अंतिम ध्येय बौद्ध धर्माचं आहे. तर बौद्ध धर्माचा मूळ पाया दुःख तर करण दुःख दूर करणे तोच धर्म माझ्या मते सर्वश्रेष्ठ होय. इतर धर्म मनुष्य व ईश्वर यांच्या काल्पनिक संबंधावर भार देऊन आधारलेले आहेत. जगात काही माणसे भित्री असतात. माणसाने संकट एकटं जाण्याचं धैर्य केलं पाहिजे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जगामध्ये असे अनेक माणसं आहेत जे भित्री आहेत, ते एकटं चालू शकत नाहीत. तर या ठिकाणी म्हणतात एकटं जाण्याचं धैर्य मी करतो. हजारो लोक जरी माझ्या मागे नसतील तरी मी त्याची पर्वा करत नाही किंवा त्याची खंतही बाळगीत नाही. एकदा डॉक्टर पिकविक व त्याचे चार भिडू होते. तो आपल्या भिडूंना म्हणाला की मी तुम्हाला जत्रा दाखवितो. तो आपल्या भिडूसह एका गावात गेला व तेथे त्याने दोन तीन खोल्या राहण्यासाठी घेतल्या. त्या गावात इलेक्शन होतं. डॉक्टर पिकविकच्या कंपनीतला सॅम वेलवर नावाचा पोऱ्या त्याच्याजवळ त्याची सेवा करण्यासाठी ठेवण्यात आला होता. निवडणुकीची धामधूम ऐकल्यावर तो त्या खोलीतून बाहेर बघण्याचा प्रयत्न करू लागला व त्याने दरवाजा उघडण्यास व लावण्यास सुरुवात केली. भित्र्या डॉक्टर पिकविकने विचारले, "What are you doing there?" तू तिथे काय करत आहेस? त्याने उत्तर दिले की, "There is a big crowd, sir." Sir, तिथे मोठा जमाव आहे. सॅम वेलर बाहेर जाण्याची धडपड करू लागला. तेव्हा डॉक्टरने त्याला बजावलं की, "Go with big crowd and not with little one." Okay, मोठ्या मा जमा जमावासोबत जा, लहानासोबत जाऊ नकोस. आणि पुनःतः असं सांगितलं की हा मोठा जमाव जिकडे जाईल तिकडे जा अथवा त्याच्या मागे जा. माझे मात्र तुम्हाला सांगणे असे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझे मात्र तुम्हाला असे सांगणे आहे की केवळ अशा प्रकारच्या जमावामागे तुम्ही जाऊ नका. म्हणजे मेंढ्याचा कळप ज्या दिशेने जात आहे त्या दिशेने आपण कधीही जायचं नाही. विद्या, प्रज्ञा, करुणा, शील व मैत्री या पंचतत्वानुसार मिलिंद महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याने आपले चरित्र बनविले पाहिजे आणि या मार्गाने एकट्यानेच जावे लागले तरी मनोधैर्य व निष्ठा राखून गेले पाहिजे. महाजनो येन गतः सपंत ही पर प्रत्येकाने बुद्धी सोडून विवेकाने जो मार्ग आपणास योग्य वाटेल त्याच मार्गाने यापुढे गेलं पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भाषणामध्ये म्हणतात. आणि हे भाषण कधी दिलं होतं तर बारा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी. आणि कधी दिलं होतं, कुठं दिलं होतं तर औरंगाबाद मिलिंद महाविद्यालयातील. ओके, तर आपण आज इथेच थांबूया. परत पुढच्या भागामध्ये आपण एक वेगळ्या भाषणासह भेटूया. ओके, धन्यवाद.
माझं आणलाय तिची पाठ खाजवायला. तिची पाठ खाजवाय आणलाय.